मातोश्री कैलासवासी रामबाई गंदपवाड यांच्या पुण्यस्मरणानिमित्त शैक्षणिक साहित्य वाटप. मुखेड तालुक्यातील सामाजिक जाणीवेतून सतत विविध उपक्रम राबवणाऱ्या गंदपवाड परिवाराने यंदाही एक आगळीवेगळी परंपरा जपली. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे जिल्हाध्यक्ष व्यंकट गंदपवाड व कृषी सहाय्यक नारायण गंदपवाड यांच्या मातोश्री कैलासवासी रामबाई मोगलाजी गंदपवाड यांच्या पुण्यतिथीनिमित्त वर्ग पहिली ते चौथीमधील सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. या उपक्रमात विद्यार्थ्यांना वही, पेन्स, पेनपट्टी यासह आवश्यक शालेय साहित्य देण्यात आले. ग्रामीण भागातील लहान मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी साहित्याची मदत हा मोठा आधार असल्याने पालक व शिक्षकांकडून गंदपवाड परिवाराचे विशेष कौतुक झाले. गंदपवाड परिवार सामाजिक बांधिलकी जपत नेहमीच विविध क्षेत्रात उपक्रम राबवत असतो. कधी वृक्षारोपण, कधी आरोग्य तपासणी शिबिरे, तर कधी विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक मदत, अशा प्रकारे समाजहितासाठी ते सदैव तत्पर असतात. याच परंपरेला पुढे नेत पुण्यस्मरण दिनी शैक्षणिक साहित्याचे वाटप केल्याने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे हास्य फुलले. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मेहताब शेख, मुख्याध्यापक डी जे कांबळे, पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष संदीप पिल्लेवाड, सांस्कृतिक विभाग प्रमुख दिलीप देवकांबळे, शिक्षक परिषदेचे माजी सहसचिव तथा राजे शिवछत्रपती पतसंस्थेचे चेअरमन पांडुरंग दिनकर, जिल्हा संघटक तथा मोहनावती शिक्षक पतसंस्था सचिव सुधीर शृंगारे, माध्यमिक शिक्षक राजपूत, कृषी सहाय्यक नारायण गंदपवाड, राहुल मेहकर, बसवंत बारलावार, संजय बारलावार आदी जण उपस्थित होते. उपस्थितांनी गंदपवाड परिवाराचे मनःपूर्वक अभिनंदन करून समाजासाठी केलेलं हे कार्य प्रेरणादायी असल्याचं मत व्यक्त केलं.
Maharashtra Police News चोवीससाठी उपसंपादक गुलाब शेख.